सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. Sanman Maharashtra, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं.
हाय ग मैत्रिणींनो, मी तुमची संध्या केळकर आहे आणि आज तुम्हाला सांगणार आहे दिवा शहरात झालेल्या एका भन्नाट कार्यक्रमाबद्दल, श्रावणमास खेळ पैठणी. श्रावण महिना म्हणजे रंग, उत्साह, नवी उमेद आणि सण सोहळे. त्यात जर महिलांसाठी काही वेगळं झालं तर मजाच काही और. म्हणूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिवा शहरात हा धमाल कार्यक्रम भरवला गेला. आणि खरं सांगू का, महिलांनी तर अक्षरशः हजेरी लावून रंगत वाढवली. काय काय धमाल झाली अगं बाई, किती आकर्षक गोष्टी होत्या माहितीये. मोफत मेहंदी काढून घेता आली, सगळ्याच बायकांच्या हातावर हिरव्यागार डिझाईन्स फुलल्या. मेकअप डेमो म्हणजे सौंदर्याला आणखी सुंदर स्पर्श. चिमुकल्यांसाठी खेळ आणि टवटवीत बक्षिसं. लकी ड्रॉमधून तीन भाग्यवान विजेते आणि होम मिनिस्टर स्पर्धेतील तीन निवडक विजेत्या. त्याशिवाय अगदी धम्माल आणणारे आगरी कोळी गाण्यांवरचे नाच, वयोवृद्ध महिलांचा आदरपूर्वक सत्कार, तर हरिपाठ करणाऱ्या भगिनींचाही भन्नाट सन्मान झाला. सहभागी झालेल्या महिलांची मजा. कार्यक्रम रंगला आणि सगळ्याच मैत्रिणींनी इतक्या उत्साहाने भाग घेतला की बघायलाच मजा आली. कुणी नाचलं, कुणी गप्पा मारल्या, कुणी मेहंदी रंगवली आणि बक्षिसं मिळाल्यावर तर चेहऱ्यावरचे हास्य पाहून मन भरून गेलं. आयोजन व मान्यवर. हा सुंदर कार्यक्रम आयोजित केला होता शिवसेना नेत्या योगिता हेमंत नाईक, कल्याण ग्रामीण विधानसभा. तेव्हा खास उपस्थित होत्या शिवसेना महिला आघाडीच्या रत्नमाला सुभाष भोईर, वैशाली दरेकर राणे, अंकिता विजय पाटील, प्रियंका सावंत, ज्योती पाटील, स्मिता जाधव, वृषाली साळुंखे आणि तनय बंदरकर. तब्बल दोनशेहून अधिक महिलांनी या सोहळ्याला हजेरी लावली, म्हणजे हा कार्यक्रम खरंच यशस्वी ठरला. तुमच्यासाठी मैत्रिणीचा संदेश. चला ग, आता तुम्हीच सांगा, हा खेळ पैठणीचा धमाल सोहळा तुम्हाला कसा वाटला? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक जोरात लाईक करा, आपल्या मैत्रिणींशी शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या या कौटुंबिक गप्पाष्टकात सामील व्हा. मी संध्या केळकर अशाच रंगीबेरंगी आणि हसतमुख बातम्या घेऊन लवकरच भेटायला येते. तोपर्यंत बाय बाय आणि खूप खूप प्रेम. पंधरा.